नमस्कार, मी सचिन पंडित, एक मराठी पॉडकास्टर आहे. ऐका की या नावाने एक पॉडकास्ट चालवतो. शैक्षणिक पॉडकास्ट आहे. विद्यार्थी, पालक आणि शिक्षक या सगळ्यांना एका प्लॅटफॉर्मवर आणण्यासाठी तो पॉडकास्ट सुरू केला आहे. आणि आता वर्ष दीड वर्ष होऊन गेलं आणि त्याचे बरेच एपिसोड्स पण झालेले आहेत. पॉडकास्टबद्दलची माहिती बऱ्याच वर्षांपासून होती, पण ती एक प्रेरणा मिळत नव्हती की पॉडकास्ट सुरू करावा, तो कंटिन्यू करावा. नचिकेतनी एके दिवशी गाठलं आणि मला मराठी पॉडकास्टर कम्युनिटीमध्ये सामावून घेतलं आणि त्यानंतर खरंच एक उत्तम सुरुवात झाली, एक जोर पकडला गेला. खूप छान चळवळ आहे ही मराठी पॉडकास्टर्सना एकत्र आणून त्यांच्यासोबत काम करण्यासाठीची. आणि त्यातून आता उज्ज्वलाताईंनी आणि नचिकेतनी ह्या पुस्तकाच्या माध्यमातनं मराठीतनं अगदी सोप्या भाषेतनं आपल्याला या पॉडकास्टच्या जगाची अत्यंत सुंदर अशी सफर घडवून आणलेली आहे आणि त्याबद्दल त्या दोघांचं खूप खूप अभिनंदन. त्या दोघांना त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा. आणि सगळ्या श्रोत्यांना मी सांगेन, पॉडकास्ट ऐका की.